mhbindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
बीडच्या लोकसभा निवडणुकीत pankaja munde यांचा निसटता पराभव झाला. pankaja munde यांच्या पराभवाची नेमकं काय कारण आहेत जाणून घेऊया MH बिंदासच्या आजच्या या विशेष भागामध्ये. नमस्कार, मी प्रवीण पाटील आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील लोकप्रिय चॅनल MH Bindass. बीडमध्ये पुन्हा एकदा pankaja munde यांना पराभवाचा धक्का बसला. भाजपनं प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून pankaja munde यांना उमेदवारी दिली. भाऊ मंत्री धनंजय मुंडेही पूर्ण ताकद लावली, पण शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांनी पंकजा यांना निसटत्या पराभवाचा धक्का दिला. pankaja munde यांना 6,77,397 मतं मिळाली, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या बजरंग सोनवणे यांना 6,83,950 इतकी मतं मिळाली आहेत. फक्त 6,553 मतांनी बजरंग सोनवणे यांना pankaja मुंडेंचा पराभव केला. एकंदरीत पराभवाची कारणं आपण जर बघितली तर काहीशी वेगवेगळी आहेत. गेल्या विधानसभेत त्यांचे असलेले भाऊ धनंजय मुंडे यांनीच pankaja munde यांना हरवलं, पण यावेळी समीकरण बदलली, तरीही pankaja munde या लोकसभेत काही जिंकू शकल्या नाहीत. आता pankaja munde का पराभूत झाल्या, ते काय कारण होती, तेही या रिपोर्टमध्ये आपण पाहूयात. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मराठा आंदोलन. मराठा आंदोलन आणि मनोज पाटील जरांगे यांच्या फॅक्टरचा फटका pankaja मुंडेंना बसलाय. आंदोलन करून आरक्षण मिळत नाही असं वक्तव्यच पंकजाताईंनी केलं आणि हेच वक्तव्य पंकजाताईंना भोवलं. मराठा, मुस्लिम आणि दलित समाज एकत्रित आल्यानं पंकजाताईंना मोठा फटका बसला. गेल्या 5 वर्षात पंकजाताई बीड जिल्ह्यात जनतेत फारशा गेल्या नाहीत, याचाही परिणाम त्यांना सहन करावा लागला. राष्ट्रवादीतल्या फुटीमुळे सहानुभूती मिळाली. शरद पवारांच्या राष्ट्रवादी सोबतच त्या ठिकाणी जनता राहिली. अवघ्या 6,500 म्हणजेच फक्त 6,500 मतांनी पंकजाताई पराभूत झाल्या. बीड लोकसभेच्या 6 विधानसभा मतदारसंघात मतांची आघाडी फक्त परळीतच मिळाली. यामुळं पंकजाताईंना फारसी लीड मिळाली नाही. भाजपचे असलेले आमदार लक्ष्मण पवारांच्या गेवराई या मतदारसंघात सुद्धा 39,096 मतांची आघाडी बजरंग सोनवणेंना मिळाली. त्यामुळं बजरंग सोनवणेंचं नशीब फळफळलं असंच म्हणावं लागेल. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेले प्रकाश सोळंके यांच्या माजलगावामध्ये 935 मतांची बजरंग सोनवणेंनी आघाडी मिळवली आहे. त्यामुळं बजरंग सोनवणे यांना बऱ्याच ठिकाणी आघाडी मिळत गेली आणि पंकजाताई लीडच्या पाठीमागे गेल्या. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार असलेले संदीप क्षीरसागरांच्या बीडमध्ये 62,312 मतांनी बजरंग सोनवणेंनी आघाडी मिळवली. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी आघाडीवर जात राहिले बजरंग सोनवणे आणि पंकजाताईंना त्या ठिकाणी मात सहन करावा लागली. हीच आघाडी सोनवणेंसाठी निर्णायक ठरली. यामध्ये विशेष म्हणजे हे तिन्ही मतदारसंघ जरांगेंचा तालुका असलेल्या घनसावंगी या गावाच्या शेजारचे आहेत.
आता आष्टीमध्ये अजित पवार यांच्या गटाचे बाळासाहेब आजबे हे आमदार आहेत. इथं 32,254 मतांनी सोनवणेंनाच आघाडी मिळाली. मग या मागचं नेमकं गणित काय आहे? जर अजितदादा पवार यांच्या गटाचे आमदार असताना सुद्धा सोनवणेंनाच आघाडी मिळते, तर एकंदरीत राष्ट्रवादीनं सरसकटच सोनवणे यांना सहकार्य केल्याचं पाहायला मिळतं. भाजपच्या नमिता मुंदडांच्या केजमध्ये 13,798 मतांनी सोनवणेंनाच आघाडी मिळाली. पंकजा मुंडेंना आणि धनंजय मुंडे मंत्री असलेल्या परळीत फक्त आणि फक्त आघाडी मिळाली, फक्त ती परळीमध्ये. परळीत फक्त आघाडी मिळाली आणि ही मोठी आघाडी आहे. तब्बल 74,834 मतांनी पंकजाताई आघाडीवर राहिल्या. पण ही आघाडी पंकजांना जिंकवण्यासाठी 6,500 कमी पडली. त्यामुळं जर 6,500 पैकी 3,500 मतं जर आणखी वाढली असती तर पराभव हा निसटता झाला असता किंवा विजयाकडे त्यांना जाता आला असता. राजकीय पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत असलेल्या पंकजाताई मुंडे यांना लोकसभेचं तिकीट मिळालं, पण पराभवाची साथ काही सुटताना दिसत नाही. नरेंद्र मोदींची सभा झाली. मंत्री धनंजय मुंडे यांच्या सोबत असूनही, भाजपची यंत्रणा असतानाही बजरंग सोनवणे यांना पंकजांनी पराभूत केलं होतं. मात्र यावेळी काहीसं वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. विविध प्रकारच्या गोष्टी, घडामोडी घडत गेल्या आणि या सगळ्या कारणांनी पंकजाताईंना पराभवाचं तोंड बघावं लागलं. मित्रांनो, MH बिंदासच्या आजच्या रिपोर्टमध्ये इथंच थांबूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि नेमकं काय करायला पाहिजे होतं जेणेकरून पंकजाताई त्या ठिकाणी विजयी झाल्या असत्या?